Hi friends, welcome to my channel Sk video. तर आज चला आपण जाऊ इथे आज ओंकारेश्वर मंदिर बाणेर येथे. श्रावण सोमवार निमित्त आज इथं आलो होतो. तर तुम्ही बघू शकता हे किती अप्रतिम आणि प्राचीन काळी मंदिर आहे. हे गणपतीचं दर्शन घेतलं विघ्नहर्ताचं. तसंच पुढे गेलो तर तुम्ही बघू शकता हे प्रवेशद्वार होता.
इथून इथून.
ओम नमः शिवाय असं ह्याचा उल्लेख केलेला आहे. तरी आता आपण दर्शन घेऊ. तिथं अजून एक देवस्थान आहे इथं. इथं मारुतीरायाचं दर्शन घेतलं, खूप बरं वाटलं. त्यानंतर असं गार्डन आहे त्याचं मस्त प्रशस्त.
ते राक्षस आहे. चला.
तसंच पुढे गेलो, ओम नमः शिवाय बोलत पुढे गेलं.
ओम नमः शिवाय.
तसंच तुम्ही बघू शकतात हे किती प्राचीन काळातलं मंदिर आहे. इथं जिजाऊबाई येत होत्या त्या टायमाला आरतीला.
चला आरुष.
तर तुम्ही बघू शकतात पुढे हे आपले नंदी बैल आहेत. नंदी बैल आपण दर्शन घेऊ, पुढे चालूया. आणि तुम्ही बघू शकतात की महादेवाचं खूप प्राचीन आहे आणि इथं खूप मस्त वाटतं. इथं आल्यावर मन प्रसन्न होत आहे. इथं खूप जण येतात व पाणी घेऊन आपली इच्छा प्राप्त इच्छा मागतात महादेवापाशी, कारण की महादेव हे शक्तिशाली असून हे एकमेव आहे की हे जगाचा पोशिंदा आहे महादेव. तुम्ही बघू शकतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवारी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.